Shiv Sena Thackeray गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांची पक्षश्रेष्ठींनी जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी केल्यानंतर आता नाराज झालेल्या जाधवांना शिंदे गट आपल्याकडे घेण्याच्या प्रयत्नात असून त्यांना शिंदे गटाच्या नेत्यांकडून पायघड्या घालण्याचा प्रयत्न केला जातोय. तर ठाकरे गटाच्या नेत्यांकडून मुरलीधर जाधवांनी कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नये, त्यांनी पक्षासोबतच राहावं, पक्षाने आपल्याला भरपूर काही दिलंय अशी विनंती केली जाते. मात्र नाराज असलेले मुरलीधर जाधव हे उद्या पत्रकार परिषद घेऊन आपली पुढील भूमिका जाहीर करणार आहेत. 2 दिवसांपूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली होती. यावेळी दोघांमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघावरून चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली होती. तर या भेटीवरून ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी नाराजी दर्शवत राजू शेट्टी यांच्यावर टीका केली होती. त्यामुळे त्यांची जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली असून जाधव उद्या पत्रकार परिषद घेत आपली पुढची भूमिका जाहीर करणार आहेत. ठाकरे गटाचे उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी मुरलीधर जाधव यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असून जिल्हाप्रमुखांची नियुक्ती करणे किंवा रद्द करणे हे सर्व अधिकार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आहेत. 18-19 वर्षे शिवसेनेसाठी चांगलं काम केलं, ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत. मात्र मातोश्रीवर कोणी जायचं आणि कोणी जायचं नाही हे याचा अधिकार आपल्याला नसतो. मात्र त्यावरून मुरलीधर जाधव यांचा विनाकारण गैरसमज झालाय. माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नये, त्यांनी पक्षासोबतच राहावं. पक्षाने आपल्याला भरपूर काही दिलंय. हा जो निर्णय घेतलाय तो उद्धव ठाकरे यांनी का घेतला याचा विचार आपण करायचा नाही, कारण बॉस is always right असतो असं संजय पवार म्हणाले. मुरलीधर जाधव शिंदे गटात येणार असतील तर चांगलंच, राजेश क्षीरसागर यांचं प्रतिपादन. मुरलीधर जाधव यांची जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी केल्यानंतर शिंदे गटाचे दरवाजे त्यांच्यासाठी खुले करण्यात आले आहेत. राजेश क्षीरसागर यांनी मुरलीधर जाधव यांची पाठराखण केली असून पहिल्यापासून आमची ही भूमिका हीच होती की आमच्यावर अन्याय होतोय. ठाकरे गटात आम्हाला आमचं मतसुद्धा व्यक्त करता येत नव्हतं, लोकांचं मत आम्हाला विधानसभेत मांडता येत नव्हतं, इतका दबाव आमच्यावर होता. मुरलीधर जाधव यांनाही आता कळालंय की बाकीच्यांना लवकरच कळेल असं राजेश क्षीरसागर म्हणाले. मुरलीधर जाधव यांनी मांडलेलं मत म्हणजे जनतेचं मत आहे. मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपल्या लोकांची किंमत ठेवायची नाही, आपल्या लोकांचं ऐकायचं नाही, आपल्या सत्तेचा वापर इतका इतर पक्षाला कसा होईल यासाठी प्रयत्न केले नाहीत. त्यामुळे शिवसेनेत ही पडझड झाली आहे. मुरलीधर जाधव एक चांगला कार्यकर्ता आहे. आम्हाला जरा लवकर कळालं, मात्र त्यांना वेळाने कळालंय. पक्ष वाढवण्याचं काम हे प्रत्येकजण करत असतो. मुरलीधर जाधव शिंदे गटात येणार असतील तर एक चांगलंच आहे. त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निर्णय घेतील असं क्षीरसागर म्हणाले. त्यामुळे मुरलीधर जाधव हे उद्या काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.